कधी तुम्ही उकळत्या पाण्यात रात्रीच्या उरलेल्या पोळ्या घातल्या का? तर आज घाला. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. कितीही तंतोतंत पोळ्या बनवल्या तरी 1-2 पोळ्या शिल्लक राहते, तेव्हा प्रश्न पडतो त्या पोळ्यांचं काय करायचं. तेव्हा आज आपण रात्रीच्या पोळ्यांपासून लहानापासून तर मोठ्यांपर्यंत आवडेल असा नाश्ता बनवत आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे आपण रात्रीच्या उरलेल्या 2 पोळ्या घेतलेल्या आहे व एकीकडे आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी फुटली की त्यात आपल्याला घालायच्या आहे ह्या 2 पोळ्या. आता इथे मी 2 पोळ्या घेत आहे. तुम्ही इथे जास्तीच्या जर पोळ्या उरल्या असेल तर त्यासुद्धा पोळ्या इथे वापरू शकता. पोळ्या किती घ्यायच्या ते आपल्यावर आहे. पोळ्या घातल्यानंतर आपल्याला एका चमच्याने पोळ्याला असं परतायचं आहे, जेणेकरून पोळ्या उकळत्या पाण्यामध्ये मेल्ट झाल्या पाहिजे. आपल्याला इथे एक प्रकारची पोळ्याची छान अशी पेस्ट पाहिजे, पण ते पण शिजलेली. तर इथे बघू शकता चमच्याने आपल्याला अशा प्रकारे याला अरतून परतून असं बारीक करायचं आहे, जेणेकरून याची छान अशी पेस्ट इथे तयार होईल. तर इथे बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवत आहे त्याचप्रमाणे आपल्याला सगळं हे करायचं आहे. तिथे उकळी छान अशी फुटलेली आहे आणि या स्टेजवर आपल्याला गॅस करायचा आहे तो बंद. गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला हे जे पोळ्याचं सारण आहे ते छान असं थंड होऊ द्यायचं आहे. पोळ्याचं सारण छान थंड झालेलं आहे. आता आपल्याला इथं घ्यायचं आहे एक पॉट व या पॉटमध्ये जे सारण आपण थंड केलेलं आहे ते सारण पूर्ण घालून घ्यायचं आहे. सारण पूर्ण घालून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला एकीकडे लागणार आहे इथे अर्धा वाटी पोहे. तर ते पोहे मी इथे स्वच्छ असे धुवून आधीच ठेवलेले होते. आता आपल्याला हे पोहेसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तसंच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते अर्धा चम्मच मीठ व थोडासा खायचा सोडा, 2 ते 3 चम्मच इथे रवासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडं पाणी घालून याची छान अशी पेस्ट करायची आहे. इथे तुम्ही पोहे न वापरता नुसता रवासुद्धा वापरू शकता. इथे आपली एक पेस्ट तयार झालेली आहे. आता ही जी पोह्याची पेस्ट आहे हे आपल्याला काढायची आहे एका भांड्यामध्ये. तर इथे मी ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला ते भांड्यात काढून घ्यायचं आहे. भांड्यात काढल्यानंतर आता आपल्याला याच्यात घालायची आहे ते चिमूटभर हळद व थोडी कोथिंबीर. आज आपण बनवत आहोत उरलेल्या रात्रीच्या पोळ्यापासून छान असे कुरकुरीत डोसे. डोशाच्या सारणामध्ये आपण रवा घातला आहे, त्याच्यामुळे आपण डोशाचं सारण हे थोडंसं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण करूया इथे छान अशी चटणी. त्याच्यासाठी बघा इथे मी घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे मी इथे कच्चे घेतलेले आहे, तुम्ही इथे भाजूनसुद्धा घेऊ शकता. नंतर 1 ते 2 हिरवी मिरची इथे घालायची आहे. तसंच 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. तसंच थोडंसं मीठ याच्यात घालायचं आहे. तसंच अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. आता ही जी चटणी आहे ही आपण डोशासोबत खाऊ शकतो किंवा इतर कधीही जर तुम्हाला चटणी करावीशी वाटली तर तेव्हासुद्धा आपण ही शेंगदाण्याची छान अशी चटणी नक्कीच बनवू शकतो. या चटणीमध्ये आपल्याला थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. तसंच तुम्हाला जर तडका द्यायचा असेल तर तडकासुद्धा इथे देऊ शकता, पण तडका न देताही ही चटणी खूप अशी चवीला चविष्ट बनते, म्हणून मी आज इथे तडका देणार नाही आहे. फक्त थोडा कोथिंबीर घालायचा आहे आणि इथे आपली छान अशी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. कधी जर शिळ्या पोळ्या उरल्या तेव्हा नुसता चुरमा न करता आपण अशा प्रकारे डोसे करू शकतो. तसेच त्यामध्ये आपण रवा व पोहे वापरत आहे व सोबत शेंगदाण्याची चटणी, त्यामुळे शिळ्या पोळ्यांचा हेल्दी असा नाश्ता इथे तयार होतो. तुम्ही याआधी अशा प्रकारचा शिळ्या पोळ्यांचा कधी नाश्ता बनवला का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच शिळ्या पोळ्यांची तुम्ही आणखी कोणती रेसिपी बनवता का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे गॅसवर ठेवायचा आहे आपल्याला छान असा डोशाचा तवा. डोशाचा तवा आपला गरम झाला की त्याच्यावर आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला त्याला असं छान असं पुसून घ्यायचं आहे. पुसल्यानंतर आपल्याला त्याच्यावर थोडं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला त्यालासुद्धा थोडं असं पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो डोसा आहे तो चिपकणार नाही. आता जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते बॅटर याच्यावर घालायचं आणि अलगद असं फिरवायचं, कारण की पोळीचा डोसा आहे आणि तो चिपकतो, त्याच्यामुळे आपल्याला डोसा करताना थोडा असा अलगद हाताने डोसा फैलवायचा आहे. तर याची मी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. खूप चवीला चविष्ट आणि पौष्टिक असा डोसा इथे तयार होतो. तर इथे बघू शकता पूर्णतः डोसा मी फैलून घेतलेला आहे आणि आता आपल्याला एका साईडनं हा डोसा छान असा कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात हा डोसा एका साईडनं छान असा शिजून येतो. एका साईडनं डोसा छान असा शिजत आला की आपल्याला याच्यावर घालायचं आहे ते थोडं तेल. तेल घातल्यावर सुद्धा हा डोसा आपला खूप असा छान चवीला चविष्ट बनतो, म्हणून इथे आपल्याला डोसा बनवल्यानंतर थोडं तेल नक्कीच घालायचं आहे. तर इथे बघू शकता आपला डोसा एका साईडनं छान असा शिजलेला आहे. आता आपण त्याला परतून घेऊया. अगदी सहज हा डोसा परततो आणि खूप मस्त असा डोसा बनतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता याला आपण अशा प्रकारे परतून घेऊया आणि इथे बघू शकता आपला छान असा पहिला डोसा तयार आहे. कणकीचा असा किंवा रात्रीच्या पोळीचा असा डोसा तुम्ही कधी केला का? कमेंट करून नक्की कळवा. मी माझ्या घरी अशा प्रकारे जेव्हा डोसा बनवला तेव्हा माझ्या घरी माझ्या लहान मुलांना तसंच माझ्या घरच्यांना सर्वांना हा डोसा खूप आवडला, म्हणून तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा डोसा एकदा घरी नक्की करा. आपल्या घरी रात्रीच्या पोळ्या उरल्या की आपण जास्तीत जास्त ते बनवतो तो सुका चुरमा किंवा पाण्यातला चुरमा, आणि अशा प्रकारे आपण कधीच हा नाश्ता बनवत नाही, पण यावेळेस तुम्ही अशा प्रकारे नाश्ता नक्कीच करा. आता आपण दुसरा डोसासुद्धा बनवून घेऊया. तर बघा, आणखी जेव्हा आपण दुसरा डोसा बनवतो तेव्हा आपल्याला गॅसचा पावर थोडा कमी करायचा आहे, थोडं पाणी घालायचं आहे, कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि नंतर अलगद असा डोसा आपल्याला करायचा आहे. हा रात्रीच्या पोळीचा डोसा असल्यामुळे चिपकतो, म्हणून डोसा जेव्हा तुम्ही टाकाल तेव्हा असा अलगद टाका, एकदम असा स्पीडने याला फिरवू नका. तर इथे आपला दुसरा डोसासुद्धा तयार आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहिला आहे आणि माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला आहे. तर इथे आपला दुसरा डोसासुद्धा तयार आहे. अशा प्रकारे आपला दुसरा डोसासुद्धा झालेला आहे आणि हा सुद्धा डोसा आपण अशा प्रकारे काढून घेऊया. डोशासोबत ही शेंगदाण्याची चटणी अप्रतिम अशी लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.
मी 15 दिवसाआधी कधी तुम्ही मिठावर पोहे टाकले का हा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला. अगदी 15 दिवसात त्या व्हिडिओला 80,000 एवढे व्ह्यू आले आहे. त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओमध्ये मी मिठावर पोहे घालून चिवडा कसा बनवायचा, ज्यांना ॲसिडिटी आहे किंवा ज्यांना बिलकुलच तेलकट असा चिवडा जमत नाही त्यांच्यासाठी मिठावर पोहे भाजून किंवा मिठावर शेंगदाणे मुरमुरे असे भाजून त्याचा छान असा चिवडा बनवून दाखवला होता आणि तो व्हिडिओ माझा छान असा व्हायरल झालेला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच ज्याप्रमाणे तुम्ही त्या व्हिडिओला खूप असा सपोर्ट केला आहे तसाच माझ्या प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट करत जा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. आणि इथे बघू शकता आपला छान असा डोसा तयार आहे. आज मी जी रात्रीच्या पोळ्यापासून डोसा बनवायची रेसिपी घेऊन आली होती ही तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. तसंच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.